नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो ते म्हणजे आपले अ, दादा, सर्वप्रथम अगोदर तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर काशीनाथ तांगे.
अ, तर मित्रांनो, आता जो महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध असं नाव ज्या बैलांनी केलं असा परेश भंडारी यांचा Vardan पन्नास पन्नास हा देखील याच दावणीचा होता आणि याच दादांनी त्याची देखरेख वगैरे केलेली आहे आणि ह्यांनीच अ, त्यांना विकला देखील आहे. अ, काय सांगाल दादा, आज वरदानने आपलं खूप कमी काळात नाव केलं, त्याबद्दल काहीतरी सांगा.
खूप मोठं नाव केलं आमचं त्याने.
Vardan पन्नास पन्नास संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी आपल्या जुन्या मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रावर पोहोचवलं असा वरदान पन्नास पन्नासच्या जुन्या दावणीला आपण आहोत आणि पाहू शकता अनेक अशी वासरं नवीन नामांकित अ, वासरे देखील आहेत इथे, जी भविष्यात खूप नाव करणार आहेत. आणि जी बैलं आता घडतायत या बैलं घडवण्याच्या मागे समोर जेवढे पण लोक बघताय, अ, खूप अशी मोठी लोक पण आहेत, परंतु छोट्या मुलांची देखील खूप अशी साथ आहे. अ, काय सांगाल दादा, आज वरदानने एवढं नाव केलं तुमचं त्याच्याबद्दल?
वरदान लहान असतानाच तो अद अदाती असतानाच चांगला पळत होता. काय तर त्यांनी बिंजोरच्या शर्यती भरपूर केल्या.
तर बघू शकता खूप अशी म, लहान लहान पोरं आहेत, ही वरदानला सांभाळतात. त्याचबरोबर ताईंचा देखील समावेश आहे, ताई देखील स्वतः बैलांना घेऊन जातात. ताई, काय सांगाल एक?
वरदान शांत स्वभावाचा आहे. तो कधी कोणाला म्हणजे लहान मुलांना तर अजिबात नाही मारत आणि तो लहानपणापासून इथेच होता.
तर ताई, आज तुमच्या दावणीला जेवढी बैलं आहेत खूप अशी आणि तुम्ही देखील त्या बैलांचा अ, सर्व काही करता, त्याबद्दल काय सांगाल?
काय म्हणजे ते लहानपणापासून नादच आहे आणि आम्हाला बैल म्हणजे जाम आवडतात.
तर अ, दादा, अ, काय सांगाल, कशा प्रकारे आता या व- स- पुढील वासरांचा सराव वगैरे कसा असेल पुढच्या?
चांगलं आहे.
अ, तर दादा, सर्व वासरं विकण्यासाठीच आहेत?
सगळे एक नाही.
सर्व पडद्यामागची मंडळी आहेत ज्यांच्यामुळे आज बैल घडतोय, तर ते बघू शकता तुम्ही.